काय राव मित्रांनो, सकाळी सकाळी येऊन पोचलो आमच्या तालुक्याला म्हणजे sangamnerला. डायरेक्ट आलो ब बस स्थानकावर. म्हणलं चला आता बस स्थानकावर थोडंसं फिरूया. मग काय घुसलो ब- बस स्थानकामध्ये आणि म्हणलं चला येऊ फिरून. काय लय दिवसातून आलो इकडं बस स्टँडवर. जुनं बस स्टँड होतं तेव्हा आलो होतं, आता नवीन झालं. एकदम मस्त बस स्टँड. इथं खूप गर्दी होती, पोरांची, मोठ्या माणसांची, सगळ्यांचीच गर्दी, लयच गर्दी, लय मोठं स्टँड. म्हणलं आता चला पाहूनच येऊ. इथं काय लोक चढायच्या गर्दी करीत होते बसमध्ये. म्हणलं लयच गर्दी आहे, आपल्या क आहे गाडी, त्याच्यामुळं काय बसमध्ये प्रवास करायला आपण कधी करीतच नाही. त्याच्यामुळं म्हणलं स्टँडवर जाऊन फिरून येवा. इथं लय दुकानं झाले आहे नवीन नवीन, मोठमोठी दुकानं आहे. आता नवीन बस स्टँड झाला आहे, त्याच्यामुळं इथं दुकानच भरमसाठ. म्हणलं चला आता बाहेर आलो इकडं. इथं वड्यांचा वास येत होता, पण काही पैसेच नव्हते खिशात. इथं सिम कार्डला ऑफर होती, घ्यायचं नव्हतं, पण चला म्हणलं टाइमपास घ्यायचं तर घ्यायचं आणि करायचं, पण पाहून तर घेऊ. हे हेडफोन फ्री होता, म्हणलं चला बघून तर घेऊ. ते हेडफोन दे ना, म्हणलं चला आता इकडं थोडंसं बाहेरच फिरूया. इकडं गाड्यांची गर्दी, नुसतीच गर्दी. बस स्टँड समोर रस्ता नाशिक पुणे हायवे आहे ना, तिथे तर गाड्यांचीच गर्दी भरमसाठ. मग काय दादा आणि आम्ही संगच होतो. म्हणलं चला आता दादांना चपला घ्यायच्या होत्या. मग आम्ही गेलो गाडीवर पुढं. म्हणलं चला आता एखादं दुकान सापडू. मग काय आलो इकडं चपलाच्या दुकानात, दादांना चप्पल घ्यायची होती. मग आता हे दुकानात गेलो, म्हणलं दाखवा आम्हाला चप्पल. शेठ बसेलच होते. मग शेठला सांगितलं दाखवा आम्हाला बॉयलर चप्पल. दादाने घालून पाहिली बॉयलर काळी चप्पल, येते की नाही? ते म्हणले नाही, इथं सहाच नंबर. मग गेलो दुसऱ्या दुकानात. या दुकानात म्हणलं आहे का नाही काय माहीत. तर इथं सांगितलं हा दिली. मग इथं नऊ नंबरची चप्पल लागत होती काळी एकदम. म्हणलं द्या. मग काय घेतली चप्पलनी. मग काय आता चाललो पुढं. म्हणलं चला आता चप्पल घेतली, जाऊया पेट्रोल पंपावर, कारण पेट्रोल टाकायचं होतं, गाडीतलं संपलं पेट्रोल. याच पेट्रोल पंप अकोले नाक्यावर आल्यावर तिथं पंप आहे ना पेट्रोल पंप, तिथं पेट्रोल टाकायला आम्ही गाडी थांबवली. म्हणलं चला आता थोडंसं थांबू या पेट्रोल पंपावर आणि पेट्रोल टाकून घेऊया. इथं गर्दी भर भरपूर होती अकोले नाक्यावर. म्हणलं आता घरी जायचंच आहे, थोडंसं थांबू. मग काय अकोले नाक्यावर थांबलो थोडंसं आणि मग काय आलो घरी गाडीवर. मस्त टाईमही झाला, दुपारी दोन तीन वाजले येता येता. मग आता संतोष पथवे इन्स्टा I Dila follow नसेल कर केलं तर करा तिथं फॉलो, आणि तिथं बायोमध्ये लिंक आहे यूट्यूब चॅनलची, तिथे जाऊन सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. मग चला आता भेटू पुढील व्हिडिओमध्ये.